एवढा मोठा वाढदिवस गावागावात जाऊन 7 दिवस आणि एवढ्या मोठ्या लोकांपर्यंत फक्त या पहिला हा आमचा प्रयत्न आहे की ही सामाजिक चळवळ पुढे जावी आणि आमच्या लोकनेत्या पंकजाताईंचा वाढदिवस त्यांना साजेसा त्यांच्या उंचीप्रमाणे त्यांच्या कार्याप्रमाणे साजरा व्हावा.
माननीय पंकजाताई, आपणास जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्याकडे जुनी म्हण आहे, भाताची परीक्षा फक्त शीतावरून असते, तशा पद्धतीची ही शिस्त या ठिकाणी दिसली. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण जे घेतात ते या संपूर्ण गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव, देशाचं नाव यामध्ये रोशन करण्याची क्षमता, आशीर्वाद आमच्या नेत्या माननीय पंकजाताई यांच्या पाठीशी राहिला पाहिजे.
मुलांनो, ताईला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
त्यांना आपण आशीर्वाद दिला पाहिजे आणि त्यांच्या या आशीर्वादाच्या जीवावर ताईला उदंड आयुष्य मिळावं आणि ताईंच्या माध्यमातून परत या जिल्ह्याची, या तालुक्याची, या राज्याची सेवा घडावी, या राज्यातील सर्वसामान्य जनतेची सेवा घडावी.
सर्वांनी मोठ्याने शुभेच्छा द्या मग.
वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे, त्या पंकजाताईच्या माध्यमातून या अडचणी सोडवण्याचा शब्द मी या ठिकाणी या सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या वतीने देतो. आणि आपण या ठिकाणी स्वतः ताई गेल्या, मंत्री असताना गेल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी कापडी पिशव्याचं वाटप केलं. आता जिल्हाधिकाऱ्यावर दुर्दैवी वेळ येते, त्या पशु मालकावर पशु दगावतो किंवा त्या पशुचं ऑपरेशन वगैरे करावं लागतं. मग या परिस्थितीत आपण प्लास्टिकचा वापर जर कमी केला तर हे प्रदूषण टळल आणि मग त्याच्यासाठी कापडी पिशव्या आम्ही वाटप करत आहोत ताईच्या आव्हानाला अनुसरून, की ज्यामुळे या प्लास्टिकचं प्रदूषण कमी झालं पाहिजे आणि ह्या घरगुती वापरासाठी आहे, ज्याच्यामधून थोडीशी जागृती होईल. वडवणी तालुक्यात या अगोदर देखील वेगवेगळ्या नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होत असतात, परंतु एवढा मोठा वाढदिवस गावागावात जाऊन 7 दिवस आणि एवढ्या मोठ्या लोकांपर्यंत फक्त या पहिला हा आमचा प्रयत्न आहे की ही सामाजिक चळवळ पुढे जावी आणि आमच्या लोकनेत्या पंकजाताईंचा वाढदिवस त्यांना साजेसा त्यांच्या उंचीप्रमाणे त्यांच्या कार्याप्रमाणे साजरा व्हावा या उद्देशाने हा वाढदिवस आम्ही संपूर्ण 7 दिवस या तालुक्यामध्ये साजरा करत आहोत. मला आज आनंद वाटला की या ठिकाणचे शालेय समिती अध्यक्ष त्यांनी विचार मांडले, या ठिकाणची शाळेची शिस्त बघितली आणि मी खरं म्हणजे अभिनंदन करेन की अनन्या जावळे, श्रेया डोंगरे आणि प्रणिता जावळे यांनी खूप सुंदर गीत गायलं, आमचं स्वागत केलं, आम्हाला मनस्वी आनंद झाला. आणि एवढी चांगली शिस्त बघून मी खरं म्हणजे चव्हाण सर असतील, मुख्याध्यापक आपले या ठिकाणचे पांढरे सर असतील, गायकवाड सर असतील, सर्व महिला स्टाफ असेल, अतिशय कार्यकुशल कार्यतत्पर स्टाफ आहे. या मुलांच्या शिस्तीहून आम्हाला लागलं दिसलं. मी सरपंचांना लागलीच सांगितलं की शाळा खूप सुंदर आहे, त्यांची शिस्त त्यामधून दिसते, कारण माणसाचे गुण फक्त आपल्याकडे जुनी म्हण आहे, भाताची परीक्षा फक्त शीतावरून असते, तशा पद्धतीची ही शिस्त या ठिकाणी दिसली. मी भारतीय जनता पार्टी आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणच्या स्टाफचे आणि खरं म्हणजे तुमच्या सर्वांचे आणि शालेय समिती अध्यक्ष उपाध्यक्ष आणि त्यांच्या सर्व टीमचे आणि ग्रामपंचायत किंवा गावातील नागरिकसुद्धा याला कारणीभूत असतात, कारण त्यांचंसुद्धा शाळेवर लक्ष असलं पाहिजे, शिक्षकांना त्रास नाही झाला पाहिजे. परंतु आपले विद्यार्थी शिकत आहेत, त्यांना शिक्षक व्यवस्थित शिकवत आहेत, त्यांची ही भावी पिढी आहे आपल्या देशाची. या माध्यमातून देशाचं भवितव्य घडणार आहे, या माध्यमातून कुणाची तरी गरिबी हटणार आहे. कारण आपली आर्थिक परिस्थिती, आपली गरिबी हटवण्यासाठी फक्त एकच काम असतं, की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण जे घेतात ते या संपूर्ण गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव, देशाचं नाव यामध्ये रोशन करण्याची क्षमता शिक्षणामध्ये असते. आणि मग अशा पद्धतीचं काम होत असताना आपण सुद्धा त्या कामामध्ये हातभार लावला पाहिजे, आपण सुद्धा या कामामध्ये सहभागी झालं पाहिजे या उद्देशाने. आणि तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद आमच्या नेत्या माननीय पंकजाताई यांच्या पाठीशी राहिला पाहिजे, त्यांना आपण आशीर्वाद दिला पाहिजे आणि त्यांच्या या आशीर्वादाच्या जीवावर ताईला उदंड आयुष्य मिळावं आणि ताईंच्या माध्यमातून परत या जिल्ह्याची, या तालुक्याची, या राज्याची सेवा घडावी, या राज्यातील सर्वसामान्य जनतेची सेवा घडावी ही अपेक्षा ठेवून आम्ही हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या ठिकाणी आता आमचे शालेय समितीचे अध्यक्ष म्हणले की काही अडचणी आहेत की कंपाऊंड वॉल आणि इतर काही गोष्टी. या ठिकाणी आपले तालुका मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा असतील आणि त्यांचे सर्व आपले या ठिकाणचे कार्यकर्ते अभिमान जे असतील किंवा सरपंच असतील, ताईच्या माध्यमातून आम्ही सर्व असतील, रेडेबाप्पा, सुखदेवदादा किंवा या ठिकाणची बसलेली मंडळी, तसं पाहिलं तर आता आपण सगळेच सत्तेत आहोत आणि सत्तेच्या माध्यमातून हे कंपाऊंड वॉल असेल किंवा इतर काही योजना असतील, आमदार साहेबाकडे आम्ही जाऊ, त्यानंतर पंकजाताईकडे जाऊ. जे आमदार साहेबांच्या माध्यमातून होईल ते काम आम्ही आमदार साहेबाच्या माध्यमातून करू. ज्या कामाला आम्हाला आवश्यकता लागेल, शिंदे सेनेचे शिक्षण मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून काही काम करू आणि ज्या कामाला अत्यंत आवश्यकता असेल, मोठं काम असेल, त्या कामासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा असतील किंवा आपल्या लाडके नेत्या ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे त्या पंकजाताईच्या माध्यमातून या अडचणी सोडवण्याचा शब्द मी या ठिकाणी या सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या वतीने देतो. आणि आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि